आम्ही चाललो तिसाईच्या मंदिरात दोघी जणी. Walking walking. हे बघ इथे कसं हे झालंय, चेहऱ्याला सुजलाय त्रास.
असं कसं कलर करून देणार का म्हणजे असं कोणीच करून काय नको काय नको असू दे, तसं तसं काही काही नको.
कुठून घेऊन चाललो रोशनी? रस्ता आहे का? अगं बाई, शॉर्टकट आहे का हा? काय माहीत.
हा. हम्म.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाचं स्वागत आहे. कसं आहे सगळे? संध्याकाळचे वाजलेले आहे 5:30 आणि आम्ही चाललेलो आहोत पार्कमध्ये सगळ्या बच्चा पार्टीना घेऊन ना पिवळा. चला बाहेर, आता आपलं काम झालं. रोशनी आणि मीच चाललेलो आहे सगळ्या बच्चा पार्टीना घेऊन. अरे कपडे नाही घातले, चेंज नाही केले का?
नाही.
तू नाही येते मग थांबणारच एकटाच? थांब, तो नाही येते.
तो नाही येत आहे. ओ my gosh, Guddu video करतेस.
का भांडणाली तू?
असं.
भांडणं करायला आला इथे मग?
भांडण तर तिथं बनवतात.
हा,
भांडण तर तिथं बनवतात.
भांडणं होतात तिथे पण तू आता भांडण्याचं कारण काय? फक्त तिने विषय तुला कपडे कोणते घालणार आहेस मग? काय का काय म्हणजे कसं घुसपट्या काढायच्या ते तुमच्याकडून शिकलं पाहिजे ना. म्हणजे आता आपण किती जण आहेत?
ना
काय दोन रिक्षा गेल्यात ना बुक.
चार चार घेतील नाही का रिक्षा?
अरे कॉक घेणार होता महेशकडून ना, हेमंतकडून.
महेश, कुठून जायचं मग?
हेमंतकडून काय घ्यायचं होतं ना कॉक?
कुठून जायचं?
तिकडून जा.
फिरून कंटाळा येतो.
चला गार्डन मध्ये चला.
लेडीजला 10 रुपये, जेंट्सला 20 रुपये तिकीट आहे, पोरांना फ्री आहे.
हा, मुलांना फ्री आहे ना? म्हणजे आमचेच पैसे आहेत वाटतं, 10-10 रुपये.
मुलांना फ्री आहे. तुम्हाला 10 रुपये लेडीजला.
अरे वा, पिऊ पण फ्री, गुड्डू पण फ्री. म्हणजे मुलं काय असं आहे का एजच्या अनुसार फ्री आहेत का कसं काय?
12 वर्ष
12 वर्षापर्यंत फ्री. आमच्या 12 वर्षाचे सगळे वरतीच आहेत. <laughs> नाही ना?
नाही ते बघत एवढं काय पण लय भारी आहे, मस्त
खेळायला पण आहे ना आतमध्ये?
भरपूर
बघ, म्हणून मी तुला बोलवते चला म्हणून.
कोण खेळणारे छोटे आहे सगळे.
छोट्या आणि मोठ्या मुलांचं खेळण्याचं पण आहे, स्केटिंग वगैरे पण आहे तिथे.
आहे ना सगळे.
बॅडमिंटन घेतलं ना तुम्ही?
बॅडमिंटन आहे, स्केटिंग आहे, छोट्या मुलांना पण खेळायला आहे, खायला पण आहे ना आतमध्ये?
खेळत राहतो तुला.
खायला बाहेर ते खाऊ गल्ली नाही का ते तिथे गुरु आत्माचे
हा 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 हा, चल जा.
माझा फ्रॉक.
आतमध्ये नाही खायला.
नाही आहे का? जाऊ चला आत बाहेर तर बाहेर.
तुम्ही आपलं नेऊ शकता काहीतरी वेफर फिफर.
चलो आलो. ते बघ आतमध्ये बघ, इथून एंट्रन्स आहे आतमध्ये. आपल्याला थांबायला लागेल का थोडा वेळ त्यांच्यासाठी. आले आले आले. प्रगती श्लोक पैसे द्यायचे का विचारते थांब. तिकीट 5 लेडीज, 5 लेडीज. कशी तिकीट आहे, कशी तिकीट आहे.
रीमा मावशीशी बोल. आहे.
आली रोशनी पण आली. ओला बुक केलेली, ओला रिक्षा, पण एका रिक्षामध्ये तिघच घेणार अलाउड बोललेले, 4 जणांना घेणार नाही. त्याच्यामुळे रोशनीला बसवलं नाही. आणि गुड्डू, प्रगती आणि दीदी तिघच आले. आणि रोशनी मागून आली मग आता रिक्षाने सेपरेट. हां तू
तुमच्याबरोबर आलो.
नाही, श्लोक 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 दीदी आणि प्रगती आलेले आहे. चला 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 चलो चलो चलो. तर मी गप फोटो काढायचा नाही सांगितलं याने, तिथे लिहिलेलं आहे
तू व्हिडिओ काढ.
गवतावरून चालू नये.
हिची चप्पल असं काय खाली?
अरे पट्टा आहे ते बघ, आहे ना सायकल पण तुम्ही घेऊन येऊ शकता.
स्केटिंग पण होत.
स्केटिंग आहे, सायकल आहे.
दोन डॉग किती क्यूट.
किती मोठं आहे आतमध्ये, खूप मस्त आहे. ओ हो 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 ओ हो हो हो.
खाली ना
आया मी कुठून जाऊ?
रस्ता नाही का?
किती सुंदर दिसतंय, किती सुंदर. वरती तिथून सनसेट आणि इथे सगळं पाणी, फाउंटेन. वाव. आणि पाऊस पण सुरू झालाय बघा, पाऊस पण सुरू झालाय थेंब थेंब. आता <laughs> ला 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 ला. ओ डग आहेत.
मी हे टाक ना.
मस्त आहे ना, पण खरंच मस्त आहे ना.
थोडं लवकर यायला पाहिजे होतं ना.
लवकर पाऊस गेला पण आपला, आता थेंब थेंब पडत होता तो, पाऊस गेला पण.
काय बघ कसं झालं असं.
तिथे अजून पुढे आहे का, तिथपर्यंत पुढे आहे तिथे, बघितलं का?
तुझ्या गार्डन मध्ये
हा रोशनी तिथपर्यंत आहे.
तिथे पाणी आहे का?
चला रे, हिला घेऊन जाऊ, चला रे चला.
तुला बोल.
पिवडा पळाली वाटतं.
ती बघ.
पिऊ पिऊ पर्स ठेव इकडे, पर्स दे त्याच्याकडे, याच्याकडे दे.
पाजला.
ते काही आहे, काहीच नाहीये, काहीच नाहीये ते, काहीच नाही. ती घसरगुंडी असेल ह्या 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 छोट्या. हा हळू जा, हळू जा. थांब त्या दीदीला सोडेपर्यंत. हा चढ आता, चढ जा जा. इकडून जायचंय, कुठून जायचंय?
कनिका कुठे गेली?
थांब थांब, बाळाला जाऊ दे. हा ये आता ये, इथून ये, इथून इथून इथून. शिडी चढून ये. खाली बघून चढ. हॅलो, त्याला हलवलं नसलं तर घालणार कसं? बाईक आहे. फायनली ताई पण आलेली आहे गार्डन मध्ये. लेट कमर. कैरी पण आहे.
आता भूक गेली असेल ना?
कसं आहे? कंटबुश आहे. आवाज नाही कोण करत आहे. कसं झालं मेंदूवडा विचारतोय आम्ही.
मस्त झालाय.
प्रगती व्हेरी नाईस. टेस्ट केला त्यांनी.
खाल्ला ना अर्धा मेंदू वडा, हा काय हा बघ.
हे काय खाते दी. तू खाल्लं का? हिने चॉकलेटच्या आईस्क्रीम मध्ये बुडवून खाल्लंय रोशनी. <laughs> चॉकलेटच्या आईस्क्रीम मध्ये पप्पाच्या वाटीमध्ये लोळा लोळा केला आणि खाल्लाय.
हो मग कधी येतोय? आणि साठलं नाही, साठू द्या.
साठू द्या, साठू द्या, साठू द्या.
आ?
हे पाणी कसं ठेवलंयस?
खाल्याला वड्याला संध्याकाळी आता करून ठेवीन ना भिजून.
ओ संध्याकाळी वड्या ना.
तर ती ह्या करायला पाहिजे होती का मेथी अशी भाजून द्यायला हवी होती.
काय सांबारा.
बघ मस्त.
चला, माझी सुट्टी आता आपली संपलेली आहे. चला, झालं का गुड्डू? आवाज येतो बाप्पा, चला. हा थांब एक. चला, आमची सुट्टी संपलेली आहे. आम्ही आता गो टू नेरळ. पायऱ्या उतर नको, मी येऊ. आणि गुड्डू दादाला हिला नको का?
खरंच येणार नाही हा?
काय बोलू काय समजत नाही.
सच नोबिता, बहुत मजा आएगा.
ती बघ, ती पिशवी ती बघ, त्याच्या झाकणाखाली ठेवलेस.
अगं तू
पिवळा
मी काय बाय नाही केलं.
का? आता तूच तर बोलली 15 दिवस झाले.
15 दिवस.
तूच तर बोलली मावशी, आता तुझे 15 दिवस झाले, आता जाऊ दे तिला. कोण बोललं काय माहिती. चलो bye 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 bye
bye.
Bye
bye bye. चलो Tushar bye bye.
bye.
Tushar Tushar bye. Girls bye. तू थांबतो?
बाहेर दहीचा डब्बा दे.
मेरे पास कुछ है, अब चोट ठीक हो जाएगी.
बाय सारा दे दे. Bye mummy.
Bye.
Thank you chocolate दिल्याबद्दल.
रिक्षा जात आहे ना?
येतो चालत.
पिवडी.
ये ये दे.
पाणी नाही आणलं आपण. चलो बॅक टू रुटीन. आजपासून रुटीन कायमचं सुरू. चला, तीच कामं, तीच सकाळी उठायचं, तेच सगळं करायचं. आता आजपासून मस्त 9 मी उठायची किती वाजता?
सकाळी 12 वाजता उठायचं.
12 वाजता इथे उठायचंच.
मग तेच.
आता तिकडे 10 वाजता पप्पा आल्यावरती. आणि मी तिथे घरी 7 वाजता उठायची. 7 वाजता उठते. इथे मस्त 9 वाजता उठायची, 9 9:30 वाजता उठायची. फायनली नेरळ पोचू पोचू पोचलो पोचलो. गाडी चालली. टाटा. आईला ऊन बघ किती आहे. उन्हाकडे बघवतच नाही. किती दिवस घराच्या बाहेर नाही ना एवढंसं.
हवा पण मस्त आहे.
हवा मस्त. ते गाडी होती आता नो हवा आहे.
बघ आता हवा बघ.
हवा बिवा काय नाही आता. बघवत पण नाही.
बाय.
कोणते काका? पटकन जा. दिसते का माझ्या शकूला?
India gate.
शी किती पक्का आहे ग तू.
गाडी आली गाडी. हम जाएंगे इंडिया गेट.
लाईट नाही, लाईट नाही.
लाईट 3 दिवसापासून नाही बोलली मग ती.
मगाशी आम्ही पोचलोय. नाही बघ कसा गुड्डू इथे उघडा बसलाय. <laughs> आम्ही मगाशी पोचलोय आणि पोचल्यावर समजलं 3 दिवस झाले इथे लाईट नाही. 3 दिवस पाऊस पडत होता सतत 2-3 दिवस इथे, त्यामुळे 3 दिवस झाले लाईट नाही आहे. आणि आम्ही घरात घुसल्यानंतर लाईटच नाही आहे. मग गेली सावकाश. मी जर संध्याकाळी आली असती तर बरं झालं असतं, पण मला माहीत नाही लाईट नव्हती ती लाईट आहे का नाही. कारण मी ह्यांना विचारलं तर हे बोलतात, आई म्हणे फोन केलेला दीदीला, दीदीला विचारलं सांगितलं लाईट नाही आहे सावकाशी. ह्यांना विचारलं हे बोलतात आहे लाईट, लाईट आहे तर मग काय टेन्शन नाही, म्हणून मी निघाले.
पण आत्ता आलं समजलं तर लाईटच नाही. आता व्हिडिओ पण मला का मोबाईलला चार्जिंग पण नाही ॲक्च्युली, आणि कितपर्यंत मला व्हिडिओ काढायला मिळेल काय कसं काय मला ते समजतच नाही. पोस्ट करायला मिळते नाही मिळते, तर थोडं थोडं आगे तुम्हाला थोडंसं ॲडजस्ट करायला लागेल. बघू आता कसं आज लाईट येते का उद्या येईल. उद्या तर मला बघा तसं पण वाढवायला जायचं आहे उद्या, उद्या संध्याकाळी बघते. आणि आता जेवण करून घेते, तिखट आणि भात घालते पटकन, सोप्यात सोप्या पटकन आहे, कारण 1:45 झाले, त्यांना कामावर पण जायचं आहे. तिखट आणि भात घालते पटापट. चलो, फायनली लाईट आलेली आहे आमची 3 दिवसांनी. म्हणजे आम्ही आलो आणि लाईट आलेली आहे. आम्ही येऊन अर्धा तास झालेला आणि लगेच लाईट आली, म्हणजे पायगुण आमचा. तुम्हाला इथे अशी मी बोलते लाईट नाही आहे, ॲडजस्ट करावं लागेल तुम्हाला थोडंसं व्हिडिओसाठी, आणि लगेच लाईट आलेली आहे. व्हेरी नाईस, खूप बरं वाटलं, खूप सुकून वाटलं. आनंदाने आमच्या घरामध्ये नाचायला सुरुवात केलेली आहे, नाचायला सगळ्यांनी सुरुवात केली आहे. स्वीटू लाईट आली ना, कापूरदाणे आणलंय, म्हणजे हे लाईटीच्या वरती कापूर टाकायचं ना, एवढा छान वास येतो ना त्या कापूरदाणीमधनं, एवढा छान वास येतो ना, मस्त हलका हलका असा जो कापूरचा वास येतो ना. मी आता धूप टाकून बघणार आहे त्याच्यामध्ये, धूप टाकेल आणि वास येतो का बघू, आपल्याला स्मेल येतो का, छान स्मेल सुटतो का, कसा स्मेल येतो ते बघायचं है ना. धूप ट्राय करूया. धूप कापूरचा तर छान वास येतो एकदम हलका हलका हलका. आता धूप ट्राय करून बघते, म्हणजे घरात अख्खा धूपदाण, धूप आणि कापूर ट्राय करून बघते. जोरात पाऊस येणार आहे का आता, जोरात.
काय शेठ,
हा
तू रेनकोट घेतला का?
रेनकोट घेतलाय.
बस तुला काय करायचं
जोरात पाऊस येईल आता
मला घेऊन कसा.
पुन्हा. आताच बघा हवा कसली सुटली.
तो समोर बघ, झाड बघ, मोडला तो.
तिला आपल्या रिक्षा घ्यायला आले. जा रे
चालली चालली.
स्वीटी. नाही बाबू, स्वीटी रिक्षा आपली. अरे अरे रिक्षा आपली नाही, आई चालली आहे. आपण उद्या जाऊ. ये आपण उद्या जाऊ. बॉल घेतला का रे?
त्या पार्थला बाय कर.
कुठे पार्थ? उद्या जाऊ ये.
उद्या जाऊ.
उद्या जायचं आपल्याला, आज नाही जायचंय. आज आम्ही आहे. चल.
जो आई आत्ता जस्ट गेलाय, स्वीटी वाटच बघते. लाईट पुन्हा गेली आमची, लाईट आमची पुन्हा गेलेली आहे.
हात लाव तिला. पाऊस थांबलाय पण आता.
पाऊस थांबला आता. एवढा जोरात पाऊस तिथे, एवढा तुफान, आई शपथ.
मी व्हिडिओ काढले, दाखवू का?
बाजारामध्ये झाड पडलेत मधी मधी, एवढी तुफान पाऊस. आणि स्वीटीला असं वाटलं ती रिक्षा आमच्यासाठी आले. आम्ही पण जाणार आहेत, पण आम्ही उद्या जाणार आहे. तर तिला वाटलं आमच्यासाठी आले, या अगोदर जाऊन रिक्षात बसले आगाव.
काय गरज आहे?
आता आई आता कपड्यांचा पसारा आवरायचा सगळा दिदी.
हम्म.
जेवण आपल्या दोघींना काय करायचं, काय करायचं आपल्या दोघींना जेवायला? जाम भूक लागली तर मी एकच सांगितलं.
बघ.
व्हिडिओ सेंड दाखवलंच ना मला, व्हिडिओ पाठवलं मी तुम्हाला नक्की. आमच्या इथे कसला पाऊस होता जबर बघाल.
हा झाड बघ.
या हवेवरून तुम्हाला समजत असेल आमच्या इथे काय हवा आहे आणि काय वाट लागली आमची. आता पुन्हा आमची लाईट गेले. हवा एवढी सुटले, एवढी सुटले, आत्ता मला समजलं जस्ट का पोल वाटतं कुठेतरी पडलेत, लाईटीचे खांब कुठेतरी पडलेत. हवा बघा, लाईटीचे खांब कुठेतरी पडले. हे बघा, लाईटीचे खांब कुठेतरी पडले, त्याच्यामुळे लाईट आता पण येणार नाही. एक आत्ता समजलं. हे बघा हवा बघा ना, हे झाड बघा कुठे चाललंय, वाकलं ते पूर्ण तुटलं वाटतं. आज पण बघा लाईट येणार नाही रात्रभर, कारण कुठेतरी तो पुन्हा खांब पडलाय, त्याचे दुरुस्त करतील. आणि अख्खी रात्र आमच्या दोघींना आता बिना लाईटीची काढावं लागेल. गुड्डू तर गेला आईंसोबत, आता आम्ही दोघीच आहेत. आणि हवेने नको करून ठेवलं. हवा गेली ना तर ती माणसं काम तरी करतील. कसं काम करणार ना, कसं काय करणार समजतच नाही मला. आणि लाईट कशी येणार आहे, कशी घरातली कामं आपण करणार काय माहिती, काय माहिती. चला तर का तर चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. उद्या पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या इथे पण अशीच वाट लागली का हवेने आणि पावसाने, तर मला नक्की सांगायचं, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.